चिराग लाईट सूर्य तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंग पूल फोन सत्तर सहासष्ठ नऊशे सोळा नऊशे सोळा शरद इन्स्टिट्यूटच्या च्या चार विद्यार्थ्यांची अलोहा टेक्नॉलॉजी कंपनीत निवड कॉम्प्युटर सायन्स विभागातील विद्यार्थ्यांना संधी येड्राव येथील शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कॉलेज ऑफ मधील कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग विभागातील चार विद्यार्थ्यांची अलोहा टेक्नॉलॉजी लिमिटेड पुणे या नामांकित कंपनीत निवड झाली आहे यामध्ये जयेश गजरे आदित्य वाकरेकर अथर्व देशमुख महम्मद अली पटवेगार या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे अलोहा टेक्नॉलॉजी ही एक जागतिक आय टी सेवा आय आउटसोर्सिंग फर्म आहे जी उत्पन्न वाढीसाठीच तंत्रज्ञान विकसित करून आणि व्यावसायिक कार्यक्षमता सुधारण्यासाठी डिजिटल परिवर्तन प्रदान करते अलोहा टेक्नॉलॉजी जगभरातील उद्योगांना त्यांचे सध्याचे कार्य कार्यक्षमता किफायतशीर बनवून विकसित करण्यास सक्षम करते भारतातील सोळा वर्षापेक्षा जास्त अनुभवाने तीन विकास केंद्रासह अलोहा टेक्नॉलॉजी ही माहिती तंत्रज्ञान सेवा देणारी आघाडीची कंपनी आहे कंपनी कम्युनिकेशन कम्य। बँकिंग कम्य। ट्रॅव्हलर कम् हॉस्पिटॅलिटी रिटेन उत्पादन या क्षेत्रात काम करते कंपनी आशिया आफ्रिका युरोप ऑस्ट ऑस्ट्रिया ऑस्ट्रेलिया या खंडात काम करते भारतातील एक हजारपेक्षा अधिक इंजिनिअरिंग काम करीत आहेत महाविद्यालयाकडून विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ॲप्टिट्यूड ट्रेनिंग टेक्निकल स्किलचे वेगळे प्रशिक्षण तसेच मॉक इंटरव्ह्यू यासह टेक्निकल सेशन व्हॅल्यू ॲडेड प्रोग्रॅम कंपनी स्पेसिफिक ट्रेनिंग अद्यावतज्ञानाबाबत कंपनीतील व इंडस्ट्री क्षेत्रातील इंडस्ट्री क्षेत्रातील तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन यासह विविध उपक्रम राबविले जातात प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग अंतर्गत विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासूनच प्रोजेक्ट दिला जातो या सर्वांचा फायदा विद्यार्थ्यांना झाला निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पटलेड्रावकर अनिल बागडे यांनी अभिनंदन केले ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक नेहा सोनी प्राध्यापक अभिजित केकरे यांच्यासह सर्व डीन विभाग प्रमुख शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला करा, करा, क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा